आज आपण जाणार आहोत पुण्यापासून फक्त 30 किलोमीटर अंतर असणाऱ्या सासवड शहरामध्ये करा आणि चांबळी नदीच्या संगमावरती 700 वर्षापूर्वी जुने पांडवकालीन मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव आहे संगमेश्वर. मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या टेम्पलचं नाव संगमेश्वर टेम्पल का आहे, तर करा आणि चांबळी नदीच्या संगमावरती असल्यामुळे, त्या संगमावर असल्यामुळे त्याचं नाव आहे संगमेश्वर टेम्पल. मंदिरात समोर गेल्यानंतर आपल्या नजरेस पडते स्थापत्य आणि शिल्पकलेचा नजारा. हा आहे नंदी महाराज. नंदी महाराजांची मूर्ती एकदम जुनी आणि पाषाणात आहे, पूर्ण एका पाषाणात आहे. ती मूर्ती 6 फूट उंचीची असेल. हे बघा, शिल्पकलेचा नजारा पाहू शकता आपण. आतमध्ये गेल्यानंतर संगमेश्वराचे आपल्याला दर्शन होईल. हे पहा कसे एकदम कोरीव काम आहे. आतमध्ये संगमेश्वराचे दर्शन घ्या सर्वांनी. मंदिरातलं दर्शन झाल्यानंतर आपण आलो आहोत, चला बाहेरचा परिसर पाहूयात. बाहेरचा मंदिराचा परिसर बघा. मंदिर एकदम खूप मस्त असे दगडात रेखीव असे कोरलेले मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला मित्रांनो, बाय. परत अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये परत एकदा भेटूयात. कसा वाटला व्हिडिओ हा नक्की कमेंटमध्ये सांगा. हा आणि बाहेरचा परिसर बघा, नक्की आवर्जून कमेंट करून सांगा.